नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, रात्रीचं जेवण करायचा कंटाळा येतो ना, म्हणून आपण 20 मिनिटात इथे अगदी पटकन जेवण बनणार असा बेत आखूया. तर बघा, आपण कढईमध्ये तेल टाकले, तमालपत्र टाकले. या जागेवर तुम्हाला खडे मसाले पाहिजे असतील तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर आपण कांदा टाकलाय, आला लसूण पेस्ट टाकली आहे. छान सगळं असं फोडणीमध्ये आपण परतून घेतोय बघा. ते परतल्यानंतर आपण काही भाज्या टाकतोय. ज्या काही तुमच्या घरात भाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकता. तर इथे मी बघा फरसबी टाकली आहे भाज्यांमध्ये आणि त्याच्यानंतर आपण बघा मटार टाकतोय. त्याच्यानंतर आपण टाकतोय ह्याच्यात बटाटा आणि व्यवस्थित सगळं असं ढवळून घ्यायचं, जेणेकरून तळाला लागू नये म्हणून, कारण आपण तेल कमी वापरतोय. तर इथे मी बटाटा टाकणार आहे याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपण बघा टोमॅटो टाकतोय आणि तोही व्यवस्थित असं ढवळून घेतोय. ज्या काही भाज्या असतील ना त्या टाकायच्या. तुम्हाला अजून काही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता ह्याच्यात. माझ्या घरी ज्या भाज्या होत्या त्या मी टाकल्या आहे. आता आपण काही मसाले टाकूया. तर मसाल्यांमध्ये बघा लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, किचन किंग आहे, हळद, धनाजिरा पावडर आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आपण पावभाजी मसाला थोडा टाकला आहे. जबरदस्त चव येते पावभाजी मसाल्याने. आणि त्यानंतर आपण ना 1.5 वाटी तांदूळ धुवून अर्धा तास ठेवलेले ते टाकलेत आणि ते अगदी हलक्या हाताने आपण परतून घेतोय. असे व्यवस्थित हलक्या हाताने परतायचे, नाहीतर मग ते तुटतात, म्हणून अगदी हलक्या हाताने त्यांना व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. ह्याच्या बाजूला ना मी पाणी 3 वाट्या गरम करत ठेवले. हे सगळं ढवळून झाल्यानंतर आपलं मीठ पण टाकून झाले, वरून आपण कोथिंबीर टाकूया. छान असं ढवळून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्याच्यात पाणी टाकूया. तर गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकलात की चव त्याची बिघडते आणि काही भाज्या वगैरे थोड्या दडदडीत वगैरे पण होतात. मी शक्यतो पाणी गरमच टाकायचं. तर इथे बघा मी असं पाणी टाकते आहे आतमध्ये. तर 3 वाट्या मी इथे पाणी टाकले दुप्पट आणि एक उकळी आपण झाकण ठेवायचं आणि काढून घ्यायची. तर इथे मी झाकण ठेवलं आहे बघा आणि एक उकळी काढून घेतली आहे. आणि त्यानंतर जरा ढवळूया आपण, का तर तळाला लागू नये म्हणून. आणि ढवळल्यानंतर ना आपण पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवूया. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण झाकण काढलं आहे आणि वरून ह्याच्यात आपण आता मस्तपैकी तूप सोडूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि बघा ना किती छान भात झालाय तयार तो, अगदी सळसळीत. मी थंड झाल्यावर तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने, जरा तूप वगैरे व्यवस्थित लागू देत आणि नंतर आपण त्याच्यात काविलता घालून मी तुम्हाला दाखवते किती छान भात झालाय तो. तर असा जर रात्रीच्या वेळेस तुम्ही बेत आखलात तर अगदी सोपं जाईल. ह्याच्यावर जर पापड वगैरे भाजला की अगदी पटकन आपण 20 मिनिटात जेवू शकतो. तर इथे बघा किती सळसळीत भात झालाय तो. धन्यवाद.